श्री स्वामी समर्थ. मीनाक्षी मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी मीनाक्षी. मार्गशीर्ष महिन्यातील हा तिसरा गुरुवार होता, तर सगळ्यांचं आवरून देऊन नंतर देवपूजा केली. बरीच कामे आवरून घेतल्यानंतर मी टेरेसवर जाऊन दोन कुंड्या घेऊन आले, एक पांढऱ्या गुलाबाची आणि एक पिंक कलरच्या गुलाबाची, कारण मला पूजेच्या साईडनं त्या ठेवायच्या होत्या. तुम्ही बघू शकताय पांढऱ्या कलरच्या गुलाबाला किती फुलं आलेले आहेत आणि पूर्ण झाड फुलानं भरून गेलेले आहे. तसंच पिंक कलरचं गुलाब पण पूर्ण झाड फुलांनी भरून गेलेलं आहे आणि हे बघायला खूप सुंदर वाटतं. नेचर is beauty म्हणतात ते काही खोटं नाही. बघा मंडळी, किती छान फुलं आलेले आहेत. तर मला ना स्वयंपाकात पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता, देवाला नैवेद्य. तर मग मी पुरण बनवून घेण्या घ्यावं म्हणून जेवढी डाळ तेवढाच गूळ घ्यायचा. एक वाटी डाळ घेतली, एक वाटी गूळ. पुरण कुकरमध्ये शिजवून घेते, कारण लवकर होतं, वेळही वाचतो, गॅसही वाचतो. आता मी डाळ येळून घेत आहे. येळवणी साईडला काढून ठेवला आणि डाळीमध्ये गूळ मिक्स करत आहे. बडीशोप, वेलची, जायफळ, सुंठ पावडर मी करून घेतली पुरणामध्ये घालायला, कारण टेस्ट खूप छान येते. हे बघा, मी आता मिक्स करत आहे गूळ आणि डाळ. आता माझा पुरणाला ना चटका देऊन झालेला आहे. आपलं पुरणाला चटका देऊन झालं कसं ओळखायचं, तर आपलं जे काही चमचा उलत नाही हलवाय घेतलंय ना, ते पुरणामध्ये असं उभं राहिलं की समजायचं आपलं पुरण वाटण्यासाठी तयार आहे. मग गॅस बंद करायचा आणि मी लगेच मिक्सरला काय पुरण बारीक करून घेत नाही, तर मी ना त्या गाळण्यावर पुरण गाळायचे गाळणे आहे त्यावरच मी बारीक करून घेते. हे बघा, मऊ लुसलुशीत झालेलं आहे माझं इथं पुरण तयार. तर ते पावडर मसाले करून घेतले होते पुरणात घालायला, सुंठ, वेलची, तर मी ते मिक्स करून घेतले आणि डब्यामध्ये पुरण भरून ठेवलं. जेव्हा पाहिजे तेव्हा मला मी पोळे करायला घेणार. तर मग लागले पूजा मांडायला. पूजासाठी मी सर्व साहित्य सकाळीच घेऊन आलेले बाजारातनं, पानं, फुलं, डहाळे, फळं, आणि मी घेतले आता झेंडूच्या फुलांच्या माळा बनवायला. महालक्ष्मीच्या फोटोला ना मी झेंडूचा हार बनवला, वस्त्र अंथरली, स्वस्तिक काढलं, कलशाची स्थापना केली, लगेच रांगोळी मा काढून घेतली आणि हे बघा अशी मी पूजा मांडलेली आहे. तोपर्यंत मुलगा शाळेतून आला, त्याला खायला दिले. तर हे करेपर्यंत वाजले सायंकाळचे सहा. मग मी आमटीला फोडणी घालण्यासाठी मसाला बनवला बनवला. जे आपल्याला आवडतात ना ते आपण खडे मसाले ह्यामध्ये घेऊ शकतो. जर जास्त आमटी बनवायची असेल तर तुम्ही मसाल्याची क्वांटिटी वाढवू शकता. मी फक्त चार माणसासाठी बनवते, त्यामुळं मला एवढं बस होते. आणि कांदा, खोबरं, ते सर्व मसाले, टोमॅटो, लसूण आणि आलं भाजून घेऊन ना मिक्सरला मी मसाला करून घेतला आहे बघा असं. आता कढईमध्ये तेल गरम करून जिरे घातले, जिरे तडतडू दिले, कढीपत्ता घातला, मसाला घातला, परतू दिला आणि आता मी त्यामध्ये कांदा, लसूण, चटणी, हळद, हिंग, कश्मीरी मिरची पावडर घालून ना तेल सुटेपर्यंत परतू दिलं आणि ते साईडला काढलेलं पुरणाचं पाणी म्हणजेच येळवणी त्यामध्ये घातलं. आणि जर वर जर घट्ट होत असेल तर आपण गरम पाणी ॲड करायचं आणि आपल्याला कशी घट्ट पातळ लागते तशी ठेवायची आमटी. चव चांगली यावं म्हणून थोडंसं गोड पुरण त्यामध्ये मिक्स करायचं आमटीमध्ये. मी थोडी चिंच घालते ह्या येळवण्याच्या आमटीला, कटाची आमटी म्हणतात आमच्या इकडे. आंबट गोड तिखट अशी छान चव लागते. आणि लगेच मी आता पुरणाच्या पोळ्याही तयार करायला घेतल्या. आपलं पुरण छान झालं होतं हे कसं ओळखायचं तर न फुटता टम्म पोळी फुगते बघा, अशी मऊ लुसलुशीत छान पोळी होते, एकदम पातळ आणि चारी बाजूंनी अशी सारखी दिसते. तर समजायचं की पुरण छान झालं होतं. छान पोळ्या फुगल्या. माझा पूर्ण स्वयंपाक झाला.
साहेबा, भेटायचे आहे.
पापड तळले, बटाट्याची भाजी असते आमच्या इकडे पोळीबरोबर.
द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलावून लक्ष्मीची भेट घालवली.
आणि सर्व स्वयंपाक झाला. मी कहाणी वाचून घेतली, आरती केली, नैवेद्य दाखवला. चला परत भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत.